Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये या अर्णवच्या हातावर जो काही ऊत पेटवल्यामुळे भडका उडालेला असतो, त्यामुळे अर्णवच्या हाताला थोडीशी जखम झालेली असते. तेव्हा सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. मामा लगेच बोलतात की कमाल आहे, कापरासारखा कापूर एवढासा, त्याचा एवढा मोठा भडका उडालाच कसा, असं पण इकडे मामा बोलत असतात. तेवढ्यामध्ये ही मामी लगेच आहे, त्या बोलतात की संकट काही सांगून येत नसतात. गुरुजींनी काय सांगितलेलं आहे हे आठवतंय काय सर्वांना? थोडक्यात गेले अर्णव, तू थोडंसं सावध राहा, असं मामी ज्या आहेत त्या या अर्णवला बोलत असतात आणि अंजली जी आहे ती जवळ उभी असते. तेवढ्यामध्ये हा अर्णव डोळे झाकून घेत असतो. आजींना तर खूप टेन्शन आलेलं असतं. ईश्वरी ही अर्णवकडे बघत असते. तेवढ्यात अंजली बोलते की चिंटू चल तू हॉस्पिटलमध्ये जाऊयात आपण. ही आजी बोलते की चिंटू जा तू हॉस्पिटलमध्ये, अजिबात अंगावर काढायची गरज नाही आहे. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की एवढं काही झालेलं नाही आहे. आता मामी लगेच बोलतात की एका सेकंदात होत्याचं नव्हतं झालं असतं. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की ईश्वरीनेच चिंटूला वाचवलं, तिनेच ते ताट पटकन बाजूला ठेवलं. तर मामी बोलतात की नाही नाही, अर्णवच्या जीवावर बेतलं असतं, थोड्यावरून वाचलाय चिंटू, असं मामी बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की आजी तू काळजी करू नको, आजी तुझी तब्येत बरोबर नाही आहे, चल बरं रूममध्ये, असं म्हणत ही अंजली जी आहे ती आजीला रूममध्ये घेऊन जाते. लावण्य बघत असते, ही ईश्वरी आणि अर्णव दोघेही बघत असतात, कारण अर्णवच्या हाताला चांगलंच लाल झालेलं असतं. ईश्वरी अर्णवला बोलते की चला रूममध्ये. आता ही ईश्वरी जेव्हा अर्णवला रूममध्ये चला असं म्हणते तेव्हा लावण्य मात्र खूप रागाने ईश्वरीकडे बघते, मामी बघत असतात. दुसरीकडे हा राकेश जो आहे तो खूप ड्रिंक करून एका रूममध्ये बसलेला असतो आणि त्याने समोर खूप काही दारूच्या बाटले फेकल्यामुळे काचा काचा झालेल्या असतात. राकेश त्या सर्व काचा बघतो आणि उठू लागतो आणि ईश्वरी स्वारी स्वारी असं म्हणत तो काचा उचलण्यासाठी जातो आणि ईश्वरीचा फोटोही त्याने फेकून दिलेला असतो, तो फोटोही तो उचलून बघू लागतो. आता ह्या राकेशच्या हातामध्ये काचा भरलेल्या असतात, हातातून रक्त येत असतं. एका हातात ईश्वरीचा फोटो आणि एका हातात रक्त जे आलेलं असतं ते ईश्वरीच्या फोटोला तो रक्त दाखवतो आणि बोलतो की बघ ईश्वरी, तुझ्यासाठी काय राकेशची अवस्था झाली, असं म्हणत ते हाताचं रक्त जे आहे ते पूर्णपणे हा राकेश त्या ईश्वरीच्या फोटोला लावतो आणि लगेच बोलतो की काही जरी झालं तरी पण ईश्वरी तू माझीच राहिली पाहिजे, मी तुला कुणाची होऊन देणार नाही, असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो आणि तिच्या केसामध्ये आपल्या हाताचं रक्त जे आहे ते तिचा भांग म्हणून कुंकू म्हणून भरतो आणि लगेच बोलतो की माझ्या नावचं कुंकू जे आहे ते तुझ्या भांगेत भरले मी, ईश्वरी ही माझीच आहे, राकेशचीच ईश्वरी आहे, ती अर्णवची कधीच होऊ शकत नाही, असं हा राकेश बोलत असतो आणि खूप रडत असतो. मी तुला कधी ना कधी माझी बनवणार, असं पण राकेश खूप स्वप्न रंगू लागतो आणि पुन्हा त्या हाताचं जे काही रक्त आहे पुन्हा त्या ईश्वरीच्या फोटोवर तो लावून देत असतो. पूर्ण जो फोटो आहे तो रक्ताने माखलेला असतो. सारखं सारखं त्या फोटोवरून तो तो रक्ताने माखलेला हात जो आहे तो पुसत असतो आणि आता तर खूप मोठमोठ्याने तो हसत असतो. आजी जी आहे ती रूममध्ये बसलेली असते. ती अंजलीला बोलते की गुरुजींची भविष्यवाणी ही खोटी ठरणारी नाही आहे. मला माहीत होतं आज काहीतरी विपरीत घडणार आणि आज तेच झालंय. मला एक म्हणायचं, डोळ्यासमोर जे काही होतं तेच खरं झालंय. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अगं आजी, ईश्वरीमुळेच आज चिंटू वाचलाय. तेवढ्यामध्ये मामी तिथे येतात. मामी लगेच बोलतात की नाही नाही, त्या मुलीमुळेच अर्णववर संकट ओढावलंय. तुम्ही थोडं जागे व्हा. इतक्या वर्षामधून आपल्या घरामध्ये पूजा, नवरात्र सर्व काही गोष्टी घडत असतात, परंतु आत्तापर्यंत जे काही घडलं त्यामध्ये असं काहीच घडलं नाही असं मामी म्हणत असते. आणि ही लावण्या जी आहे ती सुद्धा आता मामीला बोलते की हो मामी, बघा त्या मुलीमुळेच झालंय सर्व. त्यानंतर इकडे ही अंजली जी आहे ती बोलते की हा विषय इथे स्टॉप करा. हा जे प्रकार जो घडला तो सर्व योगायोग होता. यामध्ये ईश्वरीचा कसलाच दोष नव्हता, त्यामुळे ईश्वरीला अजिबात दोष देता कामा नये असं पण इकडे ही अंजली बोलत असते. तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की गुरुजींची भविष्यवाणी जी आहे ती खरी होताना दिसते, बाकी काही नाही. तेव्हा इकडे ही लावण्य बोलते की AIRच्या जीवाला धोका आहे, मला तर खूप भीती वाटते, कशासाठी हे सहन करायचं सर्व, असं पण इकडे ही लावण्य बोलत असते. अंजली बोलते की लावण्या तू काही बोलू नको. मामी बोलतात की अर्णव हा चांगला संकटात सापडलाय, आपल्याला आता अर्णवला जपावंच लागेल. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की मला आता काहीच ऐकायची इच्छा नाही आहे. आज जे काही घडलं ती जर संकटाची चाहूल असेल तर मला आता गप्प बसायचं नाही आहे, असं पण ही आजी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो इकडे ही आजी खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि लावण्या आणि मामी खूप खुश झालेले असतात. दुसरीकडे अर्णव हा रूममध्ये बसलेला असतो आणि त्याच्या हाताला जिथे ते भाजलेलं असतं त्याच्यामुळे त्याला खूप त्रास होत असतो आणि त्याला त्या पूजेमध्ये जे काही घडलं त्याच्या सर्व आठवणी ज्या आहेत त्या डोळ्यासमोरून जात नसतात. तेवढ्यात ईश्वरी तिथे येते. ईश्वरी बोलते की चला मी तुम्हाला मलमपट्टी करून देते. आणि ईश्वरीने आता जो काही मलमपट्टीचा डब्बा आणलेला असतो तो डब्बा ही ईश्वरी समोर घेऊन येते. समोर एक स्वतःला बसण्यासाठी स्टूल मांडते आणि स्वतःच्या हाताने ईश्वरी ही अर्णवच्या हाताला ती मलमपट्टी करणार असते. ईश्वरी बोलते की ओरडायला काय झालंय, मी तुमचा हात धरलाय. तेव्हा अर्णव बोलतो की मला एक म्हणायचं, माझ्या हाताला मलमपट्टी करतेस तू? तर ईश्वरी बोलते की हो. आता ईश्वरीने अर्णवचा हात धरलेला असतो आणि ती त्याच्यावर हळूहळू मलमपट्टी करत असते आणि अर्णव तिच्याकडे अगदी प्रेमाने बघत असतो.
अर्णव बोलतो की खरोखर मला खूप बरं वाटतंय बरं का, तू मलमपट्टी करते त्यामुळे, असं अर्णव हा बोलत असतो. इकडे ईश्वरीची आई ती बोलते की मी तुमची जखम बरी व्हावी त्यासाठी हे सर्व करते. अर्णव बोलतो की मग मी पण तुझ्या चांगल्या भल्यासाठीच बोलत असतो, तुला का कळत नाही ते? आता ईश्वरी त्या मलम जो ठिकाणी लावलेला असतो त्यावर हळूच प्रेमाने फुंकर मारत असते आणि अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरी जी आहे ती बोलते की मला खूप बरं वाटतंय बरं का. तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की अहो, दुसऱ्याला टेन्शन द्यायचं, दुसऱ्याच्या जीवाला घोर लावायचा आणि स्वतः अगदी टेन्शन फ्री जगायचं, असंही ईश्वरी अर्णवला बोलत असते. अर्णव लगेच बोलतो की तू जर मला वेळेवर वाचवलं नसतं तर हात जळून खाक झाला असता. तेव्हा ईश्वरी खूप चिडते. ईश्वरी बोलते की वेड्यासारखं काही पण काही बोलता, जळून खाकचा अर्थ काय आहे? एरवी तर इंग्लिशमध्ये बोलता आणि नको तेव्हा नको तेवढे मराठी शब्द छान सुचतात हो तुम्हाला बोलायला, असं पण इकडे ही ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की एकदा मनात आलं की सर्व काही बोलून मोकळं व्हायचं, समोरच्याला आपली काय काळजी आहे याचा विचार नाही करायचा का, असंही ईश्वरी बोलत असते. दुसऱ्याचा विचार अजिबात करायचा माहीतच नाही कधी. असला जर विचार पुन्हा कधी मनात आणला ना तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही हे लक्षात असू द्या, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते आणि अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तुला जी जखम भरायची आहे तीसाठी मलम लाव, तोंड गप्प ठेव आणि काम कर, असं अर्णव ईश्वरीला बोलतो आणि अगदी ईश्वरीसुद्धा तशीच कृती करत असते. ईश्वरीचं बोलणं जे आहे ईश्वरीला आठवू लागतं. ईश्वरी लगेच आपल्या मनाशी बोलते की अगं ईशू, तुला तर भडकूचनची खूप काळजी वाटायला लागली, नेमकं काय घडतंय तुझ्या बाबतीत, असंही ईश्वरी बोलत असते. मामा जे आहे ते अंजलीला विचारतात की आजी कशी आहे. तेव्हा इकडे ही अंजली बोलते की ईश्वरीची खूप भीती वाटते आजीला. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की नाही नाही, आजी अजिबात पॅनिक होता कामा नये, असं पण इकडे मामा बोलत असतात. ईश्वरी आणि अर्णवची पत्रिका जी आहे ती न जुळल्यामुळे आजीच्या मनामध्ये नको ते गैरसमज निर्माण होतात, असं पण मामा जे आहे ते बोलत असतात. तेवढ्यामध्ये अर्णव आणि ईश्वरी रूममध्ये असतात. ते दोघे एकमेकांकडे बघत असतात. अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की तुझ्या चेहऱ्यावर खूप काळजी दिसते, तुला माझी किती काळजी आहे ती. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही नाही, मला नाही तुमची काळजी अजिबात, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की मी सर्व हे तुमच्या काळजीपोटी करते, तुम्हाला का समजत नाहीये? तेव्हा अर्णव बोलतो की मला समजतच नाही नेमकं काय चाललंय आहे ते. तेव्हा ईश्वरी जी आहे ती बोलते की मला जे जमेल ते केलंय मी, बाकी काही कारण नाही. तर अर्णव बोलतो की जाऊ दे, माझं मिसअंडरस्टँडिंग झालं असेल, नको एवढं टेन्शन घेऊ, असं अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो.
ईश्वरी थोडीशी बाजूला होते. अर्णव लगेच मोठमोठ्याने ओरडू लागतो, तर ईश्वरी पुन्हा अर्णवजवळ येते आणि त्याच्या त्या जखमेवरती खूप प्रेमाने फुंकर मारू लागते आणि अर्णव लगेच ईश्वरीला आपल्या जवळ घेतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने बघू लागतो. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की थोडीशी आरती वगैरे सुरू असताना काळजी घेत जा स्वतःची, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलत असते आणि अर्णवही ईश्वरीकडे बघत असतो. दोघे एकमेकांकडे बघतात आणि ईश्वरी लगेच तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की खरोखर मी सिंदूर तूच मला वाचवलं, परंतु आपलं नातं जे आहे ते तू कधी ॲक्सेप्ट करणार, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव आणि ईश्वरी रूममध्ये पुन्हा येतात आणि त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीवरून कुरबुरी होत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.